प्रत्येक राशीचे काही मित्र राशी अस असं असतं का?
हां, म्हणजे काही राशींच्या म्हणजे अगदीच ह्यांनी सांगायचं झालं तर ज्योतिषामध्ये तुम्हाला दोन गट करता येतील की एका याच्यामध्ये रविचंद्र, मंगळ आणि गुरु याच्या प्रभावाखाली येणाऱ्या राशी म्हणजे सिंहरास, कर्करास या रवी आणि चंद्राच्या प्रभावाखाली येणाऱ्या राशी आहेत.
हं. हां. हं.
मेष आणि वृश्चिक राशी या मंगळाच्या प्रभावाखाली येणाऱ्या राशी आहेत आणि धनु आणि मीन या राशी आहेत या गुरुच्या प्रभावाखाली येणाऱ्या राशी आहेत.
हं.
तर ह्या सहा राशी ज्या आहेत त्या एकमेकांच्या मित्र राशी साधारणतः समजल्या जातात. आणि बुध शुक्र शनीच्या प्रभावाखाली येणाऱ्या राशी म्हणजे बुधाच्या प्रभावाखाली येणारी मिथुन आणि कन्या राशी, ह्या दोन्ही बुधाच्या प्रभावाखाली येणार.
हे दोन राशी मित्र परिवारात आहे. हो.
शुक्राच्या प्रभावाखाली येणारी वृषभ आणि तूळ रास आणि शनीच्या प्रभावाखाली येणारी मकर आणि कुंभ रास, या सहा राशी एका गटात आणि पहिल्या सहा राशी एका गटात.
हो, हो. हां. अच्छा.
हा त्याच्यातला भाग आहे. त्याचा षडाष्टक योगाशी काही संबंध नाही.
हां. पण मग हे जे दोन भाग जे आता तुम्ही जसं सांगितलं, तर त्या दोन भागामध्ये इथे सहा राशी आहेत, इथे सहा राशी आहेत.
हो हो बरोबर.
एका भागात सहा आहेत, दुसऱ्या तर मग ह्या भागातले ह्या भागाशी त्यांचं जुळू शकतं, नाही जुळू शकत?
नाही, सगळ्यांचं म्हणजे तेवढ्याच ते दोन भागातच आहेत म्हणून त्यांचं जुळणार नाही असं आपण म्हणणार म्हणणार नाही.
हं.
पण त्यांचे दोन म्हणजे हे एकमेकांचे मित्र आहेत एवढं आपण डिफाईन केलंय की ह्या राशी सहा राशी ज्या आहेत त्या ह्यांच्या एकमेकांच्या मित्र आहेत, इकडच्या सहा राशी आहेत त्या एकमेकांच्या मित्र आहेत.
एक म्हणजे ह्या गटातले एकमेकांचे स्विच होऊ शकतात.
पण असं हा म्हणजे त्यांचं म्हणजे आता उदाहरणार्थ इकडची जर आपण मकर रास घेतली आणि इकडची आपण मीन रास घेतली तर त्यांचं त्यांचं गुणमेलन होऊ शकतं,
हो. हां. ओके. पण मीन आणि धनु कारण ते एका बूथ त्यांचा गुरु एक आहे.
मी त्यांचं पण होऊ शकतं, त्यांचंही होऊ हो ते हां ते एका ह्याच्यातले.
हां, एका घरातले.
पण केवळ त्यांचं मीन आणि धनु आहे एवढ्या ह्यानेच त्यांचं गुणमेलन होईल असं नाही, कारण मीन राशीमध्ये जे येणारी तीन नक्षत्र आहेत आणि धनु राशीमध्ये येणारी जी तीन नक्षत्र आहेत त्यांचेही गुण पुन्हा वेगळे वेगळे आहेत आणि त्याच्यामुळे पुन्हा त्यांच्या गुणमेलनामध्ये फरक पडणार आहे.
हां. हं. बघायला ब बरोबर. ते डिटेल अभ्यास आहे. हं. बरोबर.
सो not necessary की हे पुन्हा एकत्र येऊ शकतील हे आपण ढोबळपणाने नाही म्हणू शकत नाही म्हणू शकत.
नाही बोलू शकत. पण ते वरवर असं आहे की ते त्यांचं मित बरोबर, बरोबर.
वरवर आपण म्हणू शकतो की या दोन्ही एकमेकांच्या मित्र राशी आहेत, एवढंच.
ओके. सो हे गुणमेलन अ, जसे तुम्ही म्हणाले की छत्तीस पैकी आपल्या अभ्यास किमान असं शास्त्राने सांगितलंय.
किमान अठरा असावेत असं शास्त्रांनी सांगितलं. हम्म.
तर ते जुळल्यानंतर नक्की विवाह सुखकारकच राहील असं काही असतं का?
हम्म. हम्म.
किंवा अठरा नाही तर सोळा जमत असतील तर नाही करायचं का?
हम्म. हं.
किंवा त्याच्यावर काही उपाय वगैरे करतात का?
हं. खूप छान प्रश्न आहे हा, की हे जे गुणमिलन कसलं आहे हे जर आपण समजून घेतलं तर त्याचा उपयोग होईल आपल्याला.
हं. हं.
की हे जे गुणमिलन आहे ते आपल्या पत्रिकेतल्या चंद्राच्या नक्षत्राचं फक्त गुणमिलन आहे.
अच्छा.
आणि अनुभव असा आहे की पत्रिकेमध्ये म्हणजे आपल्या आयुष्यात होणाऱ्या सगळ्या घटनांमध्ये संपूर्ण पत्रिकेचा सहभाग असतो.
हं.
आणि मग अशा वेळेला जर आपण फक्त चंद्राच्या नक्षत्राचाच हे करणार असलो तर मग बाकीच्या ग्रहांच्या कॉन्ट्रीब्युशनचा आपण कसा जर विचार केला नाही तर जो आमच्या शास्त्रावर आक्षेप घेतला जातो की अरे छत्तीसच्या छत्तीस गुण आले होते किंवा तीस गुण आले, गुरुजींनी सांगितलं जा पुढे म्हणून हे केलं आणि तीस दिवसही एकमेकांसोबत राहिले नाहीत रे ते, तर ते न राहण्याचं कारण आपण आत्ता फक्त त्यांच्या चंद्राच्या नक्षत्राचाच विचार केलेला आहे.
हं. हं. हं, हं.
पण जेव्हा एखादी घटना घडते तेव्हा त्या घटनेमध्ये फक्त चंद्र चंद्राचं गुण अंतर्भूत नसतो, तर एकूण नऊ ग्रह आहेत, ते नऊही ग्रह आपला सहभाग देत असतात.
हं. बाकी ग्रह.
आणि जेव्हा ते नऊ ग्रह सहभाग देतात तेव्हा दुसऱ्या परिभाषेत, तत्वाच्या परिभाषेत असं म्हणता येईल की आकाश तत्वापासून पृथ्वी तत्वापर्यंत जी चराचर सृष्टी आहे ज्योतिषामध्ये पण ती आहे, तर त्या याच्या त्या सगळ्यांचा सहभाग प्रत्येक घटनेमध्ये असतो.
बरोबर.
आणि एक अनुभवाचा भाग म्हणून मी सांगतो तुम्हाला, कोणतीही घटना आरंभापासून अंतापर्यंत जर जायची असेल, शेवट गाठायचा असेल, तर त्याचा प्रवास आकाश तत्वापासून पृथ्वी तत्वापर्यंत त्याचा प्रवास होतो.
हं. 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 हां. हं.
अगदी बाळाचा जन्म सुद्धा सुरुवात मातेच्या उदरातून होतो, म्हणजे उदर म्हणजे पिशवी आहे ती, म्हणजे आकाश आहे, त्या आकाशा त्याचा सुरुवात होते.
हं. हं.
आणि ज्या वेळेला बाळ आईच्या शरीरातून बाहेर येतो ते एक पिंड म्हणून बाहेर येतं, म्हणजे पृथ्वी म्हणून बाहेर येतं.
हं.
आणि दरम्यानच्या काळात आकाश तत्वापासून पृथ्वी तत्वापर्यंत तो प्रवास होतो, तेव्हा ते लहान बाळ आपल्या हातामध्ये येतं.
हं.
आणि समजा हा प्रवास मध्येच कुठेतरी खुंटला तर गोल पूर्ण होत नाही, म्हणजे बाळ जन्माला येत नाही, हो का नाही, मध्येच येत.
हं. हं. हं.
तसंच सगळ्या बाबतीत आहे, चांगल्या घडणाऱ्या आणि वाईट घडणाऱ्या या सगळ्या बाबतीमध्ये, सगळ्या घटनांमध्ये जर चराचर सृष्टीची जी निर्मिती झालेली आहे आकाशापासून पृथ्वीपर्यंत, तशीच हे सगळ्या घटनांमध्ये आपल्याला बघायला मिळेल की घटना जर पूर्ण व्हायची असेल तर ती आकाशापासून पृथ्वीपर्यंत तो प्रवास झालाच पाहिजे, तरच ती पूर्ण होते, नाहीतर नाही होत पूर्ण.
हं. बरोबर.
आणि हे कोणत्याही याच्यात उदाहरणात आपण घेऊ शकतो, ते आपण कधीतरी विस्तृत अभ्यास करू, त्यावेळेला मी सांगेन.